न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
धारदार चाकूने तरुणाचा गळा कापून खून करण्यात आल्याची घटना संगमनेर तालुक्यातील समनापूर परिसरात कोलेवाडी फाटा येथे घडली आहे. अब्दुल उर्फ अतुल शोभाचंद सावंत, वय बावीस, राहणार समनापूर, तालुका संगमनेर असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. संगमनेर loni रस्त्यावरील समनापूर शिवारातील हॉटेल नेचर जवळील मोकळ्या मैदानात त्याचा मृतदेह काही जणांनी पाहिला. ही माहिती समनापूरचे कामगार police पाटील गणेश शेरमाळे यांना देण्यात आली. शेरमाळे यांनी शहर पोलिसांना घटनेची माहिती त्वरित कळवली. ही माहिती समजताच police निरीक्षक भगवान मथुरे हे आपल्या सहकारी कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले. खून झाल्याची माहिती मिळताच परिसरातील ग्रामस्थांनी घटनास्थळी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. पोलिसांनी घटनास्थळाची गर्दी हटवून पंचनामा सुरू केला. घटनास्थळी अतुल सावंत याचा मृतदेह पडलेला होता. त्याच्या गळ्यावर धारदार चाकूने खोलवर जखमा केल्याचे दिसत होते. घटनास्थळी चाकू, दारूच्या बाटल्या, चप्पल, काडीपेटी पडलेली होती. या ठिकाणी तरुणांमध्ये झटापट झाल्याचे दिसत होते. घटनास्थळापासून या तरुणाचा मृतदेह वीस ते पंचवीस फूट अंतरावर पडलेला होता. पोलिसांनी मृतदेहाचा पंचनामा केलाय. घटनास्थळी सापडलेले सर्व साहित्य जप्त करण्यात आले. त्यानंतर उपविभागीय police अधिकारी सोमनाथ वाघचौरे हे घटनास्थळी हजर झाले. रुग्णवाहिकेला त्वरित पाचारण करण्यात आले. मृतदेह शवविच्छेदनासाठी संगमनेर नगरपालिकेच्या कॉटेज हॉस्पिटलमध्ये हलविण्यात आलाय. अतुल याचा खून झाल्याने गोसावी समाजाचे बांधव मोठ्या संख्येने घटनास्थळी उपस्थित होते. आरोपींना त्वरित अटक करावी अशी मागणी गोसावी समाजाचे माजी जिल्हा उपाध्यक्ष विशाल चव्हाण यांनी केली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास police करत आहेत. न्यूज सुपर वनसाठी दिनेश बांगर, संगमनेर.